हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि हे ब्लॉग आहे शनिवारचा ब्लॉग आहे. म्हणजे आम्ही शुक्रवारी देवाचा कार्यक्रम केलं आणि शनिवारी आम्ही आमच्या गावाला चाललेलो आहे. आणि ह्या ब्लॉगमध्ये शनिवारचा आणि रविवारचा दोन्ही ब्लॉग आहे आणि पूर्ण व्हिडिओ बघा. आणि इकडे मी आणि ताई आवरलेलं आहे, आवरून इकडं शेताकडं आलेलो आहे. कारण मी परवा तुम्हाला परवाच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे लिंबूचं बाग आणि इकडं केळीचं बाग पण आहे आणि विहीर आहे आणि आंब्याचं झाडं ते आहेत, ते शेअर करणार आहे आणि पूर्ण व्हिडिओ बघा. आणि आज आम्ही चाललेलो आहे होनवाडलाच, कोल्हापूरला नाही, होनवाडलाच चाललेलो आहे. अजून 2-3 दिवस इथंच राहणार आहे आम्ही. आणि इकडं आजोबा आणि आमचे बाबा चाललेलो आहे आम्ही आंब्याच्या झाडाकडं. म्हणजे आम्ही चाललो आहे म्हणून ते आजोबांनी आंबा काढून द्यायला लागल्यात आम्हाला. आणि इकडं विहीर आहे आणि आमचे बाबा सांगत होता आम्हाला, ह्या विहीर आम्ही लहान असताना ह्या विहिरीतलंच पाणी पित होतो आम्ही. आणि आता चावी त्यां झालेलं आहे. आणि इकडं बघा आंबा काढून द्यायला लागल्यात आजोबा. आणि आंब्याचं झाड तर किती लहान आहेत, खरं आंबा खूप भरपूर लागलेला आहे आणि असं जमिनीला टेकलेलं आहे, असं आंबा लागलेला आहे. बघा इकडं किती छान आंबा, मस्त आंबा लागलेला आहे. आणि आजोबाने आम्हाला पोरं पण आलेलं आहे सुट्टीला म्हणून इकडं खात्यात म्हणून भरपूर आंबा काढून द्यायला लागल्यात. आणि दोन प्रकारची झाडं आहेत इकडं आणि असं मोठा आंबा पण आहे आणि बारका आंबा पण आहे. आणि अजिबात आंबट नाही आहे आणि आंबा गोड आहे ते. आणि हे 2-3 दिवस ठेवल्यावर पिकल्यावर पण चांगलं लागतात. बघा आंबा कसलं छान लागलेला आहे. आणि कसं वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा. आजोबाला म्हटलं बास बास सोडा म्हटल्यावर आजोबा म्हटले पोरं खात्यात घेऊन जावा, असू ते आंबट नाही, गोड आहेत. आणि हे व्हिडिओ रविवारचा आहे. रविवारी रानात तिकडं माती टाकायला लागल्यात, काळं माती, कारण माती टाकल्याने पीक आणि जरा चांगलं येतं आहे म्हणून. आणि इकडं कसं झालं आहे, पाणी जरा कमी पडले म्हणून ह्यावेळी ऊस चांगला आलेला नाही आणि ते ऊस काढायचा आहे आणि ते काढून ते माती टाकायला लागल्यात. इकडं ऊस पण ते काढायला लागल्यात आणि ट्रॉलीने माती आणायला लागल्यात. इकडं बाबा आणि दादा ते थांबलेलं आहेत.
आणि ट्रॉलींचं लाईनच लागलेलं आहे ट्रॅक्टरांची. आणि मी पण तिकडं बघायला चाललेलो आहे. आणि इकडं घराजवळच होतो मी आहे मगाशी. आणि इकडं कुठं कुठं टाकलेलं मी पण बघायला इकडं आलेलो आहे. हे बघा, इकडं पण टाकलेलं आहे. आणि इकडं पूर्ण इकडं पण टाकायला लागल्यात. आणि ते किती किती ट्रॉल्या झालं ते मोजून ठेवायचं असते. आणि इकडं दादा बसलेला आहेत. आणि इकडं ट्रॅक्टर माती ओतून घ्यायला लागल्यात. बाबा पण तिकडं थांबलेलं आहेत, ट्रॅक्टर येते त्याच्याजवळ. आणि पोरं पण काम करायला लागल्यात बघा, आकाश, पवन आणि सम्राट. आणि आमचे चुलत सासरे पण आलेले आहेत. आणि हे आम्ही तिकडं असल्या रान हे त्यांनीच बघतात, त्यांनी पण आलेलं आहे तिकडं. आणि हे ऊस काढायला लागल्यात पोरं. आणि कसं वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मी आज जाणार आहे कोल्हापूरला. आणि बाबा मला सोडायला स्टँडवर चाललेलो आहे आम्ही. मला सोडायला या लागल्यात बाबा. आणि बसमध्ये माझं दोन सबस्क्राईब भेटले मला आणि त्यांच्याबरोबर पण व्हिडिओ काढून घेतले. आणि व्हिडिओ कसं वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ इथंच थांबवतो. प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bye bye.